विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं इंग्लिश गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीच्या इंग्लिश विषयातील एक युनिट 2मधला एक घटक, ज्याचं नाव आहे True Friends. True Friends म्हणजे खरे मित्र. ही पाठामध्ये दोन मित्रांची गोष्ट आहे आणि अतिशय छान अशा पद्धतीची ही गोष्ट आहे. आधी आपण ते वाचूयात आणि त्यावर काय करायचं, कसा सराव करायचा हे नंतर बघूयात. बघा, Look at the picture, listen carefully and read aloud. म्हणजे चित्र पहा, लक्षपूर्वक ऐका आणि मोठ्याने वाचा. चला तर मग वाचायला सुरू करूयात. बघा, डाव्या बाजूच्या पहिल्या चित्रात बघा, Aman was in college. He had many friends, but his best friend was Ronak. बघा, Aman was in college. Aman कुठं आहे? कॉलेजमध्ये. He had many friends, त्याचे खूप मित्र आहेत. But his best friend was Ronak. त्याचा बेस्ट फ्रेंड कोण आहे अमनचा? रोनक. मग बघा, हे दोन मुलं बोलत आहेत. तर डाव्या बाजूचा जो आहे तो म्हणतो हॅलो रोनक, म्हणजे हा कोण असणार? अमन, लाल टी शर्टवाला. हा रोनकला काय म्हणतो? हॅलो रोनक. समोरून बघा, Hello Aman, let's go home in my car. तर अमन काय म्हणतो रोनकला? Let's go home, चल घरी जाऊत. कुठं? इन my car, माझ्या कारमध्ये. आता उजव्या बाजूला बघा, एक पिवळ्या टी शर्टवाला मुलगा काय विचार करतो? Munna was in the same class. म्हणजे मुन्ना म्हणजे हा पिवळ्या टी शर्टवाला मुलगा, हा मुन्ना आहे आणि हा सेम त्या दोघांच्या क्लासमध्ये आहे. हा काय विचार करतो बघा, Ronak is so rich. Ronak कसा आहे? सो रिच, रिच म्हणजे श्रीमंत. And Aman is poor. Aman कसा आहे? गरीब आहे. How can म्हणजे कसं काय, they be म्हणजे ते आहेत, काय आहेत? फ्रेंड्स. ते दोघं फ्रेंड्स कसे काय आहेत, म्हणजे मित्र कसे काय आहेत, असा हा प्रश्न कोणाला पडला? अमनला पडला. मग पुढं काही दिवसांनी काय झालं, एक दिवस बघा, Aman fell ill. Aman काय झाला? इल म्हणजे बिमार पडला. ही म्हणजे तो. डिडंट गो टू कॉलेज, तो कॉलेजला गेला का? नाही. किती दिवसांसाठी? फॉर 3 डेज, 3 दिवसासाठी तो कॉलेजला गेला का? नाही. उजव्या बाजूला बघा, मग त्याचे मित्र भेटायला आले आणि काय विचार करायलेत? His friends came to see him, म्हणजे त्याचे मित्र त्याला पाहायला आले. सी म्हणजे पाहणे. आणि मग सर्वात पुढची मुलगी काय म्हणते बघा, How are you Aman, get well soon. How are you Aman म्हणजे अमन तू कसा आहेस, गेट वेल सून म्हणजे लवकर बरा हो. आता बघा, जो मुन्ना होता तो काय मग विचार करतो बघा, I don't see Ronak, मला रोनक दिसत नाहीये. तर बघा आपण कुठ मग पुढच्या दिवशी काय घडते बघा. नेक्स्ट डे, नेक्स्ट म्हणजे पुढचा, डे म्हणजे दिवस. मुन्ना काय बोलतो बघा, रोनक म्हणजे मुन्ना कोणाला म्हणायला आहे? रोनकला. Ronak, where's your friend Aman? Ronak, तुझा मित्र अमन कुठे आहे? तर रोनक काय म्हणतो हे बघा, he is ill. मग आता मधल्या ह्याच्यात बघा, पुन्हा मुन्ना काय म्हणतो, येस्टरडे म्हणजे काल, we went to his house, आम्ही त्याच्या घरी गेलो होतो. कोणाच्या? अमनच्या. But you didn't come, पण तू आला का नाही? तर रोनक काय म्हणतो बघा, I was busy. Busy म्हणजे काय? कामात असणे. मी काय होतो? कामात होतो. हां, मग बघा, तर मुन्ना काय म्हणतो, Your best friend is ill. तुझा बेस्ट फ्रेंड कसा आहे? इल म्हणजे बिमार आहे. And you were busy, I see. म्हणजे तुझा बेस्ट फ्रेंड बिमार आहे आणि तू बिझी आहेस, म्हणजे तुला वेळ नाही असं तर, असं तो म्हणतो. आणि पुढे काय घडतं बघा, हां. एनिवे, ठीक आहे तर मग, you can not be good friends, तुम्ही चांगले मित्र आहात का? नाही. तर रोनक काय म्हणतो, व्हाय, व्हाय म्हणजे का. बघा, मुन्नानं जे काही पाहिलं त्याच्यावरून त्यानं वेगळाच त्या दोघांबद्दल समज करून घेतला आहे की नाही. आता बघा, मग मुन्ना काय म्हणतो, कोणाला म्हणतो आता? अमनला. काही दिवसांनी अमन शाळेत आला.
अमन डिडंट, माफ करा, मुन्ना रोनकला काय म्हणतो? Aman didn't even ask us about you. म्हणजे अमननं आम्हाला तुझ्याबद्दल विचारलं सुद्धा नाही. तर रोनक काय म्हणतो? That's all right. ठीक आहे, त्यात काय एवढं आहे की नाही. म्हणजे खरे मित्र बघा एकमेकांना कसे समजून घेतात. पुढं बघा, the next day, पुढचा दिवस, Munna went to Aman's house. पुन्हा मुन्ना काय झाला? पुढच्या दिवशी अमनच्या घरी गेला. हा, कशासाठी गेला बघा. Thank you for coming Munna. म्हणजे अमन मुन्नाला काय म्हणला? Thank you for coming Munna. I am much better now. I am much better म्हणजे बेटर म्हणजे चांगला, मच म्हणजे भरपूर, नाव म्हणजे आता, मी आता कसा आहे? भरपूर चांगला आहे. तर मुन्ना काय म्हणतो बघा अमनला, What sort of a friend is this Ronak? हा रोनक what sort म्हणजे कशा पद्धतीचा मित्र आहे बाबा तुझा, कशा प्रकारचा. He doesn't come to see you at all. तो तुला पाहायला सुद्धा आला नाही. मग अमन मुन्नाला सांगतो, Oh but he is the best of friends. पण, बट म्हणजे परंतु, तो सर्वात चांगला माझा मित्र आहे. आणि मग कसं काय, आता मुन्नाला प्रश्न पडला बघ, How can you say that? तू असं कसं म्हणू शकतोस? तर मग they walk to a shop near Aman's house. ते दोघं अमनच्या घराजवळच्या एका शॉप म्हणजे दुकानावर गेले. हे कधी गेले? तर डाव्या बाजूच्या चित्रात बघा, अमन म्हणाला Come I will show you. म्हणजे अमन त्याला दाखवतो म्हणला. त्याच्यानंतर ते शेजारच्या दुकानात गेले. पुढं बघा मग काय झालं. तर मुन्ना काय करतो बघा, व्हॉट म्हणजे आश्चर्याने म्हणतो, व्हॉट म्हणजे काय, अ रिच बॉय म्हणजे एक श्रीमंत मुलगा, लाईक रोनक, रोनकसारखा, वर्किंग इन अ शॉप, एका शॉपमध्ये काम करतोय. तर मग अमन काय म्हणतो, यस, हो मुन्ना, होय बरोबर आहे. He is doing my job, तो माझं काम करतोय. असं कोण सांगायला? अमन सांगायला मुन्नाला. I work in the shop in the evening. मी या शॉपमध्ये काय करतो? इव्हिनिंगमध्ये म्हणजे संध्याकाळी रोज काम करतो. मग काय झालं पुढं पहा, When I fell ill, जेव्हा मी बिमार पडलो, the शॉपकीपर सेड, म्हणजे शॉपकीपर म्हणजे दुकानदार. काय म्हणाला दुकानदार बघा, if you don't come, जर तू आला नाही, टू वर्क म्हणजे कामाला, I will give your job to some other boy. तू जर कामाला आला नाही तर मी काय करील, तुझं जे काम आहे, जॉब आहे, तो मी दुसऱ्या एखाद्या मुलाला देईन. आणि मग हे सगळं कोणाला कळालं? रोनकला. तर रोनक काय म्हणाला? डोंट वरी म्हणजे काळजी करू नकोस Aman, I will do your work for you, मी तुझं काम करील तुझ्यासाठी. You can go back to work when you are better. तू जेव्हा बरा होशील तेव्हा तू काय करशील, तुझ्या वर्क म्हणजे कामावर परत जाशील. Go home and rest, घरी जा आणि आता काय कर, आराम कर. असं रोनक कोणाला म्हणाला? अमनला. मग काय झालं? Ronak comes out of the shop. तेवढ्यात रोनक काय झाला, दुकानच्या बाहेर आला. आणि रोनक अमनला काय म्हणाला बघा उजव्या चित्रात, Hello Munna, here's your money Aman. रोनकनं काय केलं, अमनला पैसे दिले आणि म्हणाला हिअर्स your मनी. मग पुढं काय झालं पहा, आता अमनला सगळी गोष्ट बऱ्यापैकी लक्षात आली. मग but you did the work Ronak. Aman काय म्हणाला, बट you did म्हणजे तू केलं काय काम. तर रोनक म्हणतो I did the work for you Aman. Aman, मी हे काम काय केलं, तुझ्यासाठी केलं. डीड म्हणजे केलं, वर्क म्हणजे काम. तर मग अमन काय म्हणतो, Now I am better, आता मी चांगला आहे. I will go back to work tomorrow, मी उद्या काय करीन, माझ्या कामाला परत जाईन. मग मुन्ना काय म्हणतो बघा, Thank you Ronak, you have shown me what true friendship is. म्हणजे रोनक धन्यवाद, तू मला सांगितलंस की खरी मैत्री कशी असते.